राहुरी कृषी विद्यापीठ येथे बियाणे विभागामार्फत मुख्य प्रवेशद्वारावर रसवंती सुरू करण्यात आली असून त्या रसवंतीमध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या ऊसाचा वापर करून नागरिकांना रस पाजण्यात येतो असल्याचं निदर्शनास आलं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे काही अंतरावरच शाळा, महाविद्यालय आणि इंजिनिअरिंगची कॉलेज आहेत. त्या शाळा व कॉलेज सुटल्यावर अनेक विद्यार्थी, पालकवर्ग आणि फळबागेसाठी किंवा शेतीसाठी पिकांचे रोप बियाणे घेण्यासाठी अनेक लोकांची कायम गर्दी असते. त्यामुळे त्या रसवंतीवर रस पिण्यासाठी लोक थांबतात, रस पितात, परंतु आपल्याला दिलेला रस नेमका कशा प्रकारचा आहे व कोणत्या ऊसापासून तयार केला आहे हे लोक बघत नाहीत. याचाच गैरफायदा घेऊन रस बनवणाऱ्या कर्मचारी व त्यांना खराब ऊस पुरवठा करणाऱ्या अधिकाऱ्यांकडून खराब ऊसाचा रस लोकांना पाजण्याचं काम सध्या जोरात चालू आहे. हा रस नागरिकांना पाजणं म्हणजे त्यांच्या जीवाशी खेळणं आहे. या ऊसापासून भविष्यात लहान मुलांना किंवा वयोवृद्ध लोकांना काही शारीरिक बाधा झाल्या तर त्यास जबाबदार कोण असेल हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला. तरी लवकरात लवकर या रसवंतीला चालवणारा बी बियाणे विभागाचा काळा कारभार जर थांबला नाही तर भविष्यात राहुरी कृषी विद्यापीठ येथे भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशन अहिल्यानगर जिल्हा यांच्या वतीने मोठं आंदोलन करणार असल्याचं सांगितलं जात आहे. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.
तुमचं नाव लागेल ना आम्हाला. नाव सांगा तुमचं पूर्ण नाव.
हे सर आहेत, सरांना विचारा.
त्या पूर्ण नाव समजा सांगा.
नाव सांगा तुमचं.
कोणत्या डिपार्टमेंटला आहे तुम्ही?
अहो पण मी विद्यापीठ मार्फत आहे, हे अधिकारी यांना विचारा ना तुम्ही.
हा, तसं सांगा ना तुम्ही, मी विद्यापीठामार्फत आहे.
तुमचं तुम्ही कामाला काय म्हणून लागले आणि तुमचं नाव सांगा बा.
नाव सांगा तुमचं, काम काय करता तुम्ही सांगा. हं?
नाव सांगत नाही म्हणजे तुम्ही गुन्हेगार आहेत.